आमच्या वाघनगरमध्ये, जे वाघनगर सावखेडा बुद्रुक गावापेक्षा मोठं आहे लोकसंख्येने बी आणि आकाराने बी, आता 40 वर्षामध्ये एकदा कुठे इथं सिमेंटचा रस्ता बनवत आहेत 12-13 फूट. हा खरंच 12-13 फूट आहे का 20 फूट आहे का 15 फूट आहे, किती नाही झाला. आणि रस्ता बनवताना हा रस्ता या गल्लीतल्या लोकांना वापरता आला पाहिजे, पण या रस्त्यामध्ये असं काही कुठे मध्येच काहीतरी पाईप टाकून सनी दोन्ही गटारींचं पाणी इथं जमा होतं आणि त्याच्याने जास्त दुर्गंधी झालेली आहे. मी असं म्हणतो, ही जबाबदारी जर सरपंच त्या सुमाराचे नसतील, पण किमान पंचायत समितीचे जे इंजिनियर असतात ते लोक लाईन आउट करतात. लाईन आउट केल्याशिवाय कुठलाही रस्ता, कुठली गटार बांधली जात नाही, कुठली वास्तू बांधली जात नाही. आणि मग कोण इंजिनियर होता असा, त्याला काही अक्कल बिक्कल आहे की नाही की बाबा असं कसेही रस्ते बांधायचे? म्हणून मी आज BDO Atul Patil यांना बोललो की तुम्ही ताबडतोब इथं या आणि या पाण्याची विल्हेवाट लावा. जर तुम्हाला पाण्याची विल्हेवाट लावता येत नसेल तर तुम्ही राजीनामा देऊन घरी जा, दुसरी कामं करा, मजुरी, बांधकाम, सेंटरिंग कामाची. पण इथं कोणीतरी सुशिक्षित माणसानं हे लक्ष देणं आवश्यक आहे. आणि जर समजा ग्रामसेवक काही करत नसेल, BDO काही करत नसेल, इंजिनियरला तर अक्कल नसेल, मग यांना नोकरीवर काय ठेवलं? नुसतं पगार घेण्यासाठी, मजा मारण्यासाठी आणि आमचा निधी चोरण्यासाठी. इनफॅक्टमध्ये हे काम चालू असताना या ठिकाणी इंजिनियर हजर पाहिजे. कधीतरी या ठिकाणी ग्रामसेवकांनी येऊन सनी त्याचं रिपोर्टिंग केली पाहिजे आणि त्याच्यानंतर BDOने सुद्धा आलं पाहिजे. यासाठी त्यांना गाडी, मोटर, ड्रायव्हर, बंगला सगळं तर दिलं जातं. मग काय का तुम्हाला जत्रेत जाण्यासाठी नाही, हे सरकारला जाण्यासाठी असतं का? नाही, ही जबाबदारी आहे. इनफॅक्टमध्ये वाघनगरमध्ये काही लोक नोकरीवाले आहेत, पण बरेचसे अर्धवट शिक्षित असल्यामुळे त्यांना या कायद्याची माहिती नाही आहे. टेरीकाटचे कपडे घातले, घरामध्ये फ्रीज लावला, AC लावला म्हणून काही सुशिक्षित होत नाही. त्यांना सुद्धा ग्रामपंचायतच्या नियमांचं माहिती असणं खूप आवश्यक आहे. आता ही जी गटार इतकी भयंकर आहे, हे बघा, त्या आता समोरची जी आपली हे भिंत, कंपाऊंड वॉलची भिंत, ती एकदम पाण्याने सडून गेली. इकडे ही भिंत सडून गेली आणि या लोकांना असं वापरता येत नाही. मग आता तुम्ही सांगा, आता हा सिमेंटचा रस्ता बनवून या गल्लीतील लोकांना उपयोग काय? काय कशासाठी एवढा पैसा खर्च केला तुम्ही? म्हणजे मला असं वाटतं बांधकाम करणारा मूर्ख आहे, ठेकेदार पण मूर्ख आहे, नालायक आहे आणि इंजिनियर सुद्धा त्याला अक्कलच नाही, मला असं दिसतं. आणि BDO आणि आपले ग्रामसेवक हे तो कामचोर आहेत, त्यांची जबाबदारी इथं येणं आणि हे करणं. आम्ही कर देतो, ते काय त्यांची घरवावर विकून आमचे रस्ते आणि गटारी बनवता का? अरे, नागरिकांना सुविधा द्यायच्या आहेत, तुम्हाला गटारीची विल्हेवाट लावायची आहेत, तुम्हाला रस्ते बनवायचे आहेत, तर किमान ते काही नियमानुसार तर झालं पाहिजे का नको? नाही तर कसं ते आंध्या बहिऱ्यासारखं आड्या घाला कारभारी, गुलई गटारबारी, तसा प्रकार आहे हा.